Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. तर आज पौर्णिमा आहे Swami समर्थांची देखील आणि आमचं ग्रामदैवत श्री सिद्धनाथ, तर त्यांची देखील पौर्णिमा असते. तर ही माझी पाचवी पौर्णिमा आहे आणि हा माझा पहिलाच रेसिपीचा व्हिडिओ आहे. तर तुम्ही नक्की बघा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला काही मी खास ट्रिक्स सांगणार आहे या व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, मी ही जी भगर करते, आमच्या गावात याला भगर म्हणतात. तर तुम्हीसुद्धा कमेंट करून सांगा तुमच्या तिकडे काय म्हणतात याला. तर मी आता सध्या हे करत आहे लोखंडाच्या कढईमध्ये. कायमच लोखंडाच्या कढईमध्ये मी ही भगर करते. तर तुम्हाला याचं एक वैशिष्ट्य सांगते की चांगलं असतं कढईमध्ये अन्नपदार्थ केलेलं, आयर्न पूर्णपणे उतरतं त्यात. शक्यतो मी कालवणाला सुद्धा कढईच वापरते. तर जर तुम्ही शाबू करत असाल आणि जर तो चिकटत असेल लोखंडी कढईला, तर तुम्ही फक्त ही ट्रिक वापरा, तुमचा शाबू करपणारसुद्धा नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्यावेळी आपण मीठ टाकतो, मीठ टाकल्यावर थोडं हलवायचं आहे आणि एक दोन मिनटाला झाकण उघडून बघायचं आहे की तो वापरला आहे का नाही ते, म्हणजे सतत हलवत राहायचं आहे. आणि जसं समजेल की शाबू थोडा भाजत आला आहे, त्यात तुम्ही पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. हो, तुम्ही पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे. 1-2 चमचे पाण्याचा शिंतोडा दिल्यामुळे काय होतं की शाबू देखील मऊ होतो, जास्त चिकटही होत नाही, जास्त फडफडीतसुद्धा होत नाही आणि कढईलासुद्धा चिकटत नाही आणि करपतसुद्धा नाही. तर तुम्हाला जर ही ट्रिक आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री Swami Samarth.